पोलिसांना अटकेचे निर्बंध अधिकार नाहीत असे ताशेरे मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांवर ओढलेत. एका महिलेच्या अटकेच्या कारवाईवरून न्यायालयानं पोलिसांना फटकारलंय. पाहूयात नेमकं काय घडलं. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. पोलिसांना अटकेचे अनिर्बंध अधिकार नाहीत आणि अटकेच्या कारवाईत कायद्याचं काटेकोर पालन करणं आवश्यक आहे असं म्हणत मुंबई उच्च न्यायालयानं पोलिसांवर ताशेरे ओढलेत. एका फसवणूक प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने हे निर्देश दिले. बनावट समभाग प्रमाणपत्र आणि कंपनीच्या मालमत्तांचं अवैध हस्तांतरण करून 1000 कोटी रुपयांहून अधिकची फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात आला होता. याबाबत रजत झुंझुनवाला यांनी तक्रार दाखल केली होती. त्यानुसार वांद्रे न्यायदंडाधिकारी न्यायालयाने 6 मे 2021 रोजी गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार वांद्रे पोलिसांनी सुकेतू शाह, नीलकंठन अय्यर, निर्मल जैन, बालाजी राघवन, मोहम्मद शाहिद, ममता सिंह आणि मंगेश कदम यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला होता. या प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने ममता आणि मंगेश यांना 10 सप्टेंबरला अटक केली. मात्र याच अटकेच्या कारवाईला ममता यांनी न्यायालयात आव्हान दिलं. या फसवणूक प्रकरणाच्या तपासात ममता यांची चौकशी झाली. त्यांनी सहकार्य देखील केलं. 20 मे, 17 आणि 20 जून रोजी आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी केली. तरीही त्यांना 10 सप्टेंबरला संध्याकाळी पोलिसांनी अटक केली. या दिवशी त्यांच्या मुलाचा वाढदिवसही होता असा युक्तिवाद ममता यांचे ज्येष्ठ वकील आबाद पौंडा यांनी केला. त्यासाठी त्यांनी अर्णब गोस्वामी आणि इतर प्रकरणांमधील दाखले दिले. मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने या प्रकरणी तपास अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. त्यांनी सरकारी वकिलांमार्फत केस डायरी मागवून घेतली. तर चौकशीत ममता यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळे अटक केली अशी बाजू तपास अधिकाऱ्यांनी मांडली. मात्र खंडपीठाने ममता यांना 10 सप्टेंबरला अटक का केली असा प्रश्न तपास अधिकाऱ्यांना विचारला. यावर मात्र तपास अधिकाऱ्याला उत्तर देता आलं नाही. त्यामुळे तुम्ही अधिकारांचा पूर्णपणे गैरवापर केलाय, त्यामुळे तुमच्यावर बडतर्फ की निलंबनाची कारवाई करायची का अशा शब्दात खंडपीठाने तपास अधिकाऱ्याला सुनावलंय. इतकंच नव्हे तर विभागीय चौकशीचे आदेश का देऊ नयेत अशी कारणे दाखवा नोटीसही खंडपीठाने या तपास अधिकाऱ्याला बजावले. या आदेशाची प्रत आर्थिक गुन्हे शाखेचे प्रमुख वरिष्ठ अधिकारी आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांना पाठवण्यात यावी असे आदेश दिले. त्याचबरोबर याचिकाकर्त्या महिलेला प्रत्येकी 50,000 रुपयांचे 2 हमीदार दिल्यानंतर अंतरिम जामिनावर सोडण्याचे आदेश खंडपीठाने दिलेत. या प्रकरणाची सुनावणी आता 7 ऑक्टोबरला होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.